आपण पाहत आहात KARAD VARTA news network. Malkapur Agashivnagar येथे राज्यस्तरीय माळी महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर अतुल भोसले बाबा, माजी आमदार आनंदराव पाटील नाना, माजी नगरसेवक विनायक पावसकर अण्णा, मलकापूर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे, कृषीभूषण अशोकराव थोरात भाऊ, मलकापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सोनील वेडगे, नितीन काशीद शिवसेना उपजिल्हा प्रमुख, भारत जंत्रे ओबीसी सेल जिल्हा अध्यक्ष, दादोज सिंगन मनसे, प्रशांत गावडे पोलीस पाटील मलकापूर, मुकुंद माने आर पी I तालुका अध्यक्ष कराड यांची यावेळी उपस्थिती होती. सर्व पक्षाचे पदाधिकारी तसेच आजी माजी नगरसेवक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार राज्यस्तरीय माळी महासंघाचे सातारा जिल्हाध्यक्ष अण्णासो माळी यांनी मानले. मलकापूर डेगवाडी फाटा येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.